हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवणारा विवाह सोहळा नुकताच कराड येथील दैत्य निवारणी मंदिरात पार पडलाय. हिंदू समाजातील लग्नासाठी मुस्लिम समाजातील दोन मामांनी पुढाकार घेतला. मुलाचे मामा म्हणून जनाब मुनाफ इस्माईल नदाफ तर मुलीचे मामा म्हणून जनाब फारुख शब्बीर बागवान या दोघांनी पुढाकार घेतला. या दोन प्रमुख मामांच्या उपस्थितीत हिंदू समाजातील हे लग्न पार पडले. कराड शहरातील शनिवार पेठेतील संजय तानाजीराव देशमुख तर इस्लामपूर येथील शिवानी दत्तात्रय निकम यांचा हा विवाह सोहळा पार पडलाय. या विवाह सोहळ्या हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक घडवणाऱ्या या विवाह सोहळ्यास फोनवरून नवनिर्वाचित आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, माजी आमदार आनंदराव पाटील नाना तसेच माजी नगरसेवक किरण पाटील यांनी वधूवरास आशीर्वाद देऊन पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. तसेच सचिन रैनाक, संतोष देशमुख, अशोक कोळी, शानूर भैया, असंख्य मित्र परिवार या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक घडवणाऱ्या या विवाह सोहळ्याबद्दल सर्वत्र.